सत्य की जय हो. सत्यशोधक समाज प्रतिष्ठानच्या वतीनं आज नांदेडमध्ये संविधानाच्या सन्मानार्थ व्याख्यान आणि सत्यशोधक पुरस्कारांचं वितरण झालं. त्यापैकी एक पुरस्कार मला दिल्याबद्दल सर्व नांदेडकरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि येता काळ हा संविधान वाचवण्यासाठी म्हणजेच नागरिकांना सुरक्षितता प्राप्त करून देण्यासाठी आवश्यक ठरणार आहे. आणि संविधान वाचवण्याची लढाई राजकारण, समाजकारण, अर्थकारण, सांस्कृतिकरण सर्व क्षेत्रात मिळून करूया असं आवाहन या निमित्तानं मी करते. सत्य की जय हो.
शोधक समाज प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने आज अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा पुरस्कार दोन सत्कार अतिथींना प्रदान करण्यात आला. त्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रसिद्ध लेखिका, साहित्यिक, विचारवंत प्रतिमा परदेशी मॅडम आणि माझ्या नावाचा या ठिकाणी विचार केला. जी मंडळी फुले शाहू आंबेडकरी विचारांचा वसा घेऊन महाराष्ट्रामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी चळवळीच्या माध्यमातून अन्याय अत्याचाराच्या विरोधात समाजामध्ये अनिष्ट चाली रूढी परंपरा ज्या की माणसाच्या बुद्धीला बद्ध करण्याचं काम करतात, त्यांना त्या अनिष्ट चालीरीती परंपरेपासून बाहेर काढण्याचं महत्त्वपूर्ण काम महात्मा फुल्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या का काळात केलं. तेच काम ही जी आमच्यासारखी कार्यकर्ते मंडळी आहे ही समाजामध्ये जाऊन आपापल्या परीने करण्याचा प्रयत्न करत असते. याची दखल घेऊन नांदेडचे जे काही सत्यशोधक प्रतिष्ठान आहे त्यांच्या वतीनं हा आज या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याबद्दल या प्रतिष्ठानचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यापुढे या पुरस्कारातून समाजाला चांगल्या दिशेने नेण्यासाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराप्रत आणण्यासाठी, समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी हा जो पुरस्कार आहे हा ऊर्जा देण्याचं काम आम्हाला करणार आहे.
आहोत हेही आपण आनंदानं सांगितलं पाहिजे. त्याचं रास्त क्रेडिट आपण घेतलंच पाहिजे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. कारण विरहित असू शकत नाही. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं, सत्तेविना सर्व कळा झाल्या अवकळा. आपलं जीवन आणि या व्यवस्थेला अवकळा येऊ द्यायची नसेल तर सत्तेबद्दल बोललं पाहिजे, हे आपण या निमित्तानं लक्षात ठेवलं पाहिजे. आता आपल्याला हा समाज बदलायचा आहे आणि महामानवांनी आपल्याला एक मार्गदर्शन केलंय, दिशा दिग्दर्शन केलंय. आणि असं असताना या एकविसाव्या शतकाच्या तोंडावर आपण कोणत्या परिस्थितीला
सत्यशोधक समाज प्रतिष्ठान शाखा नांदेडच्या वतीनं आयोजित केलेल्या या विद्वत व्याख्यानाच्या आणि सत्यशोधक समाजकार्य राज्य पुरस्काराच्या वितरणाच्या सोहळ्यामध्ये होता. त्याचं भरपूर विवेचन छानपैकी झालेलं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी आपला अध्यक्षीय समारोप करणार आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती, ज्यांनी आता प्रभावी अशा प्रकारचं व्याख्यान आपल्या समोर दिलं, त्या ते आमच्या सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे केंद्रीय अध्यक्ष आदरणीय के हरिदास साहेब, दुसरे सत्कार मूर्ती.
मी आमचे सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर घोडके सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं जे आत्मकथन आहे ते आत्मकथन या ठिकाणी ते देऊ इच्छितात. त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. इथे उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांना त्यांचं ते जे आहे त्याच्या एक हजार प्रती ते अगदी निशुल्क वाटणार आहेत, लोकांना वाटणार आहेत. इथे त्या चळवळीविषयीचा आढावा.